नामांकित समजल्या जाणाऱ्या माझा मँगो ज्यूसच्या बॉटलमध्ये एक धक्कादायक प्रकार पत्रकार भैयासाहेब कटारे यांच्या निदर्शनास आलाय. देवळाली येथील रिलायन्स जिओ मार्टमधून नामांकित कोकोकोला कंपनीचे उत्पादन असलेल्या माझा मँगो ज्यूसची एक बॉटल भैयासाहेब कटारे यांनी एक्सपायरी डेट पाहून विकत घेतली. घरी पोहोचल्यानंतर त्यांनी त्यातील काही भाग प्राशन केला आणि पाहता तर काय, अगदी किळसवाणा काळा चिकट द्रव्य त्यांना त्यात दिसून आला. त्यांनी पटकन ही बाटली वर असलेला कस्टमर केअर नंबरशी संपर्क करून सदर प्रकार सांगितला. आम्ही दिलगिरी व्यक्त करतो सर, आपणास न्याय देण्यात येईल व झालेल्या नुकसानीचे कंपनी भरपाई करून देण्यास वचनबद्ध आहे, असं आश्वासन यावेळी कस्टमर केअरवरून देण्यात आलं. पाच ते सहा दिवस उलटले तरी कंपनीने याबाबत कुठलाही प्रतिसाद दिला नाही. यावर कटारे यांनी पुन्हा संबंधित एजंट कंपनीला कॉल केला. तुमची तक्रार आम्ही पुढे दिली आहे असं म्हणत यावेळी कंपनी व्यवस्थापनाने वेळ मारून नेली. कटारे हे या ठिकाणी थांबले नाही तर त्यांनी सातत्याने संपर्क केला, परंतु हे मुजोर कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत असतात. गोष्ट भरपाईची नसून नैसर्गिक असलेला मँगो ज्यूस म्हणून प्रत्येकजण आवडीने पितो, परंतु हे आपल्या आरोग्याला किती घातक ठरू शकते हे यातून समोर येत आहे. कंपनीकडे तक्रार देऊनही मुजोर कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देऊन ग्राहकांची सर्रासपणे लूट करताय. या संदर्भात आपण ग्राहक न्यायालयात दाद मागणार असल्याचंही Star twenty four fast न्यूजचे प्रतिनिधी भैयासाहेब कटारे यांनी सांगितलंय.